म्हणजे नाव आलं पाहिजे, ते प्रेमानं आलं पाहिजे आणि ते स्वरात आलं पाहिजे, कारण त्या गाण्याची आगळी वेगळी ताकद.
गायनाचे रंगी, गायनाचे रंगी, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, माऊली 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 माऊली.
देवा जर ते नाव जर स्वरात आलं, ते जर ताला स्वरात आलं, त्या गायनाची अद्भुत शक्ती आहे. मला वाटतं या चरणाचा अर्थ सांगायची गरजच नाही, पंढरीबुवानी अर्थ सांगितला आहे. गायनात किती अद्भुत शक्ती आहे. दोन पुरावे देतो आणि पूर्ण सेवा करतो. एक एक ऐका, खरं तर परब्रह्माविषयी काय म्हटले गीता? नैनम छिंदंती नैनम छिंदंती शस्त्राने नैनम दहती पावक. हे तत्व शस्त्रानं छेदलं जात नाही, हे हे तत्व अग्नीने जळत नाही, हे तत्व पाण्याने भिजत नाही. पण आपल्याकडे गंगा अवतरणाची कथा अशी आहे त्र्यंबक महाराज, अशी आहे की भगवान शंकरानं श्रीराग गायला. भगवान शंकरांनी श्रीराग गायला आणि तो श्रीराग गायल्यानंतर कोणी? भगवान शंकरानं श्रीराग गायला आणि तो श्रीराग गायल्यानंतर ब्रह्मच द्रवीभूत झाला. म्हणजे ज्या ब्रह्मावर शस्त्राचा, पाण्याचा, कशाचाच परिणाम होत नाही, ते ब्रह्मावर परिणाम होतो तो स्वराचा. श्रीराग गायला आणि ब्रह्म द्रवीभूत झालं. द्रवीभूत झालेलं ब्रह्म ब्रह्मदेवाने कमंडलूमध्ये ठेवलं आणि जेव्हा भगवंतानं वामन अवतारात पाय सत्य लोकात नेला तेव्हा ते द्रवीभूत पाणी देवाच्या पायावर टाकलं, मग गंगा अवतरली. ही कथा सांगण्यात मला स्वारस्य एवढ्यातच आहे की ब्रह्म सुद्धा द्रवीभूत होतं, एवढी ताकद या गायनात आहे. गायनाची रंगी शक्ती अद्भुत आहे. ऐका, अजून ऐका. गोपिका जेव्हा परमात्मा अंतर्धान झाला, टप्पे घेतो फक्त, अंतर्धान झाला आणि गोपिका जेव्हा विलाप करू लागल्या, त्या विलापाला आमच्याकडे शब्द काय माहितीये का? गोपी गीत. थोडा आमचं तत्वज्ञान हे वक्तव्य नाहीच आहे, आमचं तत्वज्ञान गीतच आहे. भगवत गीता, भगवताम गीयते, जी भगवंतानं गायली. आमचं तत्वज्ञान बोललेलं नाही. मोरारी बापूला एकाने विचारलं, मोरारी बापू, आता ते बापूचा सगळा संवाद हिंदीत आहे, पण तुम्हाला समजणार नाही म्हणून मी मराठी सांगतो. म्हणजे तुमच्या लक्षात आलं काय ते? पण झाकली मोठ. अरे बापू, लय गोड वाक्य बरं. एक मोरारी बापूला प्रश्न विचारला एकाने, अहो तुम्ही खूपच गाता आणि आपलं नाही, तुम्ही कथा करताना फारच गाता, कथेला न्याय मिळत नाही. चिठ्ठी आली, बापू म्हणजे तुमचा गैरसमज आहे.